देखील काळजी घेण्याचं आवाहन हे सध्या करण्यात येत आहे. त्यामुळे ही काही दृश्य आपण पाहतोय. dadar परिसरामध्ये रेल्वे रुळांवर सध्या पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर kurla ते विद्याविहार आणि sion या दरम्यान देखील सध्या रेल्वे रुळांवर हे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे या पावसाचा परिणाम आता कुठेतरी मुंबईकरांना होत असल्याचं चित्र आहे. मुंबईमध्ये काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस पडतोय. dadar परिसरामध्ये देखील आता पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. Kings Circle भागामध्ये सध्या हे पाणी साचल्याचं आपल्याला दृश्यांमधून पाहायला मिळतंय. अंधेरी सबवे हा देखील पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर santacruz परिसरामध्ये देखील रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि यामुळेच या पावसामुळे पाणी साचण्यास देखील सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या अनेक भागांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हा प्रशासनानं वर्तवलेला आहे आणि अगदी त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये पावसानंही हजेरी लावलेली आहे. मुंबईच्या अनेक भागांमध्ये, मग ते dadar असेल, Kings Circle असेल, santacruz असेल, andheri असेल, या सगळ्याच भागांमध्ये सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे आणि याचा परिणाम रेल्वे मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अनेक रेल्वे ह्या मंदावलेल्या आहेत आणि यामुळे याचा कुठेतरी मुंबईकरांना देखील आता परिणाम भोगावा लागणार आहे. आज dahi handi चा उत्सव आहे. मुंबईमध्ये मोठ्या उत्साहामध्ये अगदी जल्लोषाच्या वातावरणात हा dahi handi चा उत्सव साजरा केला जातो. परंतु आता dadar, kurla ते विद्याविहार आणि sion या परिसरामध्ये रेल्वे रुळावरती पाणी साचलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय dadar भागातून. त्याचबरोबर kurla ते विद्याविहार आणि sion परिसरामध्ये देखील मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे. यामुळे काहीशा प्रमाणात वाहतूक देखील मंदावलेली आहे. या दृश्यांमधून आपल्याला समोर येत आहे की रेल्वे रुळांवरती हे सध्या पाणी साचलेलं आहे. रेल्वे वाहतूक ही देखील मंदावलेली आहे. आणि आज मुंबईतल्या पावसासंदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी ईशान देशमुख सध्या आपल्या सोबत आहेत. ईशान, आम्ही पाहतोय की अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये सध्या पाणी साचलेलं आहे. आपण सध्या कुठून आहात आणि तिथली परिस्थिती काय आहे?
आकांक्षा, आपण पाहिलं असेल तर संपूर्ण मुंबईला red alert देण्यात आला आहे. काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये पाऊस हा मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. सध्या देखील पावसाची संततधार ही कायम आहे. आपण मगाशी पाहिलं असेल sion भागामध्ये पाणी साचलं आहे. कुठेतरी नदीचं स्वरूप पूर्णपणे त्या रस्त्याला आलं आहे. याचाच फटका दैनंदिन जीवनावरती देखील नागरिकांच्या होताना आपल्याला पाहायला मिळाला.
हो
कारण की काय आपण पाहिलं असेल आज मुंबईमध्ये dahi handi चा उत्साह हा सर्वतोपरी साजरा केला जातो.
हो
यामुळेच आता कुठेतरी जे गोविंद पथक आहेत त्यांना देखील यायला उशीर होताना आपण बघू शकतो. अनेक ठिकाणी ज्या प्रकारे तयारी असायला पाहिजे होती ती तयारी देखील या पावसामुळे झालेली नाहीये. त्याला देखील कुठेतरी उशीर उशीर होताना पाहायला मिळत आहे. आणि आता सध्याची जी परिस्थिती आपण बघितली असेल, police प्रशासन असेल, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, याचे कर्मचारी आता आपण बघू शकतो रस्त्यावरती उतरले आहेत, नागरिकांची मदत करत आहेत. त्याबरोबर ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलं आहे ते पाणी कसं काढता येईल सक्शन मशीनच्या द्वारे, त्याचबरोबर पंपिंग मशीननी ते सर्व पाणी काढायची प्रक्रियेला आता सुरुवात केली आहे आणि कुठेतरी वाहतूक कोंडी देखील होताना आपण बघू शकतो.
ईशान, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. सध्या आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ होसाळीकर सर हे जोडले गेलेले आहेत. होसाळी सर, नमस्कार, आपलं ABP माझामध्ये स्वागत आहे. मुंबईमध्ये सध्या पावसानं जोरदार थैमान घातलेलं आहे, red alert देखील जारी करण्यात आलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
हा, मुंबईमध्ये रात्रभर रात्रीच्या 4 ते 5 तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आणि बऱ्याच ठिकाणी sion, बांद्रा आणि santacruz, andheri, विक्रोली या सर्व ठिकाणी 150 ते 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाच्या नोंदी आलेल्या आहेत.
हो हो,
आणि मुंबईसाठी आज आणि उद्यासाठी red alert हवामान विभागाने दिलेला आहे. आणि एकंदरच जे पूर्वानुमान दिलं आज सकाळी 5:30 वाजता परत एकदा, त्याच्यामध्ये पण हवामान विभागाने असंच म्हटलंय की पुढचे 3 ते 4 तासामध्ये मुंबई, thane, navi mumbai आणि konkan मध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
बरोबर आहे सर, त्यामुळे red alert हा जारी करण्यात आला आहे. तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना दोन महत्त्वाची आव्हानं आहेत, कारण आज आपल्या मुंबई आणि एकंदरच maharashtra मध्ये उत्सवाचा दिवस आहे.
हो,
तर मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी रात्री मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं असेल, बऱ्याच ठिकाणी रहदारीची पण समस्या निर्माण झाली असेल.
हो,
तर शक्यतो या सर्व गोष्टींची सर्वांनी काळजी घ्यावी. गरज नसेल तर कृपया घरी राहावं असं माझं त्यांना नम्र आवाहन आहे.
बर, हा साधारण अलर्ट कसा असणार आहे आणि किती तासांकरता, किती दिवसांकरता हा अलर्ट असणार आहे?
एकंदरच कोकणपट्टी जी आहे म्हणजे ratnagiri, sindhudurg, raigad, मुंबई, thane याचे पुढचे 2 ते 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
हां,
मुंबईसाठी आज आणि उद्यासाठी red alert आहे, म्हणजे 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
बर
तर अलर्ट्स बघणं फार गरजेचं आहे दर 3 तासांनी, असं माझं परत एकदा आपल्याला विनंती आहे.
बर, धन्यवाद होसाळीकर सर, आपण दिलेल्या या माहितीबद्दल आणि आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल देखील. आणि आपण पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी ईशान देशमुख सध्या आपल्या सोबत आहेत. ईशान, आत्ताची पावसाची परिस्थिती काय आहे? आत्ताच हवामान तज्ज्ञ आपल्याशी बोलले, त्यांनी देखील म्हटलेलं आहे की मुंबईसाठी red alert हा जारी करण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती एकूणातच काय आहे?
आकांक्षा, आज मुंबई हवामान खात्याने red alert हा वर्तवला आहे. सध्याची जर परिस्थिती पाहिली तर संततधार पाऊस हा कायम आहे. मी सध्या आपल्याला दाखवू शकतो की रात्रभराच्या पावसाने कशा प्रकारे रोडला नदीचं स्वरूप आलं आहे. आपण बघतो गाड्या यातून वाट काढत इकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर महानगरपालिका आता ऍक्टिव्ह मोडवरती आली आहे. महानगरपालिकेकडून आता सक्शन मशीनद्वारे हे संपूर्ण पाणी काढण्यात येत आहे. आज आपल्याला माहिती असेल dahi handi हा दिवस आहे. मुंबईमध्ये जागोजागी dahi handi मोठ्या उत्साहाने पार पडत असते, पण कुठेतरी या पावसाचाच फटका आता dahi handi ला देखील बसत आहेत. जे गोविंदा पथकं आहेत त्यांना देखील कुठेतरी विलंब होत आहेत प्रत्येक ठिकाणी जायला. त्याचबरोबर जी तयारी असते dahi handi ची, त्या dahi handi ची तयारीला देखील कुठेतरी या पावसामुळे फटका बसला आहे. पण आता जो पाऊस आहे तो आता कुठेतरी कमी झाला आहे, पण पाऊस हा कायम राहणार आहे मुंबईमध्ये असं देखील हवामान खात्याने सांगितलं आहे. आणि red alert आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेने कुठेतरी विनंती केली आहे, police प्रशासनाने देखील कुठेतरी विनंती केली आहे, जर गरज असेल तरच घराबाहेर पडा.
हो
पावसाचा red alert आहे, त्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनामध्ये देखील या पावसामुळे कुठेतरी त्रास होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या नागरिक आहेत, नागरिक देखील या पाण्यामधून वाट काढून कुठेतरी आता ऑफिसला घरी जाताना आपण बघू शकतो. bmc कडून एकदम पाणी काढायची प्रक्रिया ही चालू आहे आणि ज्या मोठमोठ्या गाड्या आहेत या देखील या पाण्यामध्ये अडकून बसल्या आहेत. काही गाड्या ज्या आहेत त्या बंद पडल्या आहेत. यामुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्रास होतोय. वाहतूक कोंडीवर याचा मोठा परिणाम आपण बघू शकतो. आकांक्षा.
बरोबर आहे ईशान, त्यामुळे वाहतुकीवर देखील याचा परिणाम झालेला आहे. अनेक भागांमध्ये, सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. आत्ताच हवामान तज्ज्ञ देखील आपल्याशी बोलले, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की red alert हा जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासन खबरदारी घेतच आहे, परंतु नागरिकांनी देखील वेळ पडली तरच घराबाहेर पडा असं आवाहन सध्या करण्यात येत आहे. धन्यवाद ईशान आपण दिलेल्या या माहितीबद्दल. आणि आपण हे दृश्य पाहतोय, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय.